हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आज आपण आलो आहोत विधानच्या स्कूलमध्ये. विधानचं school ट्वेंटी सेवन जानेवारीपासून स्टार्ट होत आहे. पण अ, इकडे कसं असतं की school स्टार्ट होण्यापूर्वी इकडे ते लोक एक इव्हेंट अरेंज करतात आणि त्यात स्टुडंट्स आणि पॅरेंट्सला इन्व्हाइट करतात. सो आम्ही आलो आहोत इव्हेंटसाठी. सो let's see काय आहे त्या इव्हेंटमध्ये.
I'm here for that uh, events. Yeah, sure.
इकडे खूप छान सिस्टम आहे. आपण बेल प्रेस करायची आणि तिकडून आपल्या रिसेप्शनवरून कॉल कॉलिंगवर आपल्याशी त्या बोलतात आणि त्याशिवाय इकडून एंट्री नाही आहे. इतकं छान आहे स्कूलमध्ये की आपली मुलं खूप छान सेफ असतात. ते चेक करतात तुम्ही कशासाठी आले आहात, का आले आहात. त्याशिवाय तुम्हाला मध्ये एंट्री नाही आहे. विधान, आपण कुठे आलो? स्कूलमध्ये. कशासाठी? विधान, चलो विधान, let's go. आणि तुम्ही बघू शकता किती छान welcome झालेलं आहे त्याच्या स्कूलमध्ये, इव्हेंटमध्ये सगळ्यांचं किती छान वेल.
Come with me.
बाबा आहे बघ, बाबासोबत जा.
गेलं नाही तर असं चालत चालत जायचं असं.
ऑन टाइम सगळे येऊन गेलेले आहेत. Vidhaan, say hello to all. Vidhaan, say hello. Vidhaan, say hi. Hello.
Yeah, you need.
<laughs> विधानने ऑलरेडी गळ्यात घातलेला आहे. सगळ्यांसाठी त्यांनी छान माळा वगैरे ठेवलेल्या आहेत इथे. आपण बघू शकतो किती छान वातावरण झालेलं आहे. I hope विधानला आवडेल हे सगळं. विधू, छान दिसतोयस. Hi to him. Vidhaan, go say hi. Hello.
Uh, from twenty-seventh, yeah, from twenty-seventh will be started.
आणि तुम्ही बघू शकता त्यांनी किती छान छान अरेंजमेंट केलेली आहे इव्हेंटसाठी. मुलांनी एन्जॉय करावा, पॅरेंट्सने सुद्धा एन्जॉय करावा, अशा प्रकारे इव्हेंट अरेंज केलेला आहे. आणि विधानला मज्जा येते. आणि हा कॅफेटेरिया आहे. विधान इथे त्याचा लंच घेणार. खूप नीट अँड क्लीन आहे.
You want to say hi to Maybe later. Early childhood. Well, we have our, our Y family, our Y here.
Uh-huh.
So, um, it depends on what kind of program you're looking at. We do have a, a summer program that runs from eight to four.
What is this?
Um, and then that helps.
Yeah. आता आपण विधानच्या क्लासरूमकडे निघालो आहोत. छान वाटतंय, विधूला मजा येते. ओव्हरऑल बघून असं वाटतंय की विधू मजा करणार आहे. हॅलो. <laughs>
Hi. Some information about E C F E.
I enrolled for E C F E.
Oh, great.
And will be starting.
About
आणि तुम्ही बघू शकता हा विधानचा classroom.
this, I think, might um, in addition to the trees. Yeah. What were your names?
Vishal.
Shweta,
Vishal and Shweta.
And this is
He's Vidhaan.
Vidhan.
Vidhaan Vidhaan.
Vidhan.
Vidhan.
Oh, he turned three.
He just directly went to that kitchen area.
<laughs> He seems like he's gonna like it here.
<laughs>
Oh, they just are here from India.
So हा विधूचा क्लासरूम असणार आहे. मुलांना अभ्यासासोबत इतर बऱ्याच छान छान ऍक्टिव्हिटीज करून घेतात इकडे. विधान, कुठे आलास तू डिरेक्टली? महाराज लगेचच किचनमध्ये आले. त्याच्या क्लासरूममध्ये हा त्याचा किचन सेट विधानला फार आवडतो. विधान, आवडला तुला तुझा क्लासरूम? कसा आहे विधू तुझा क्लासरूम? ए विधू, क्लासरूम कसा आहे तुझा? विधू, क्लासरूम कसा आहे तुझा? छान आहे. त्यात काय आवडलं तुला क्लासरूममध्ये? <laughs>
Like they learn a new language.
खूप छान छान ऍक्टिव्हिटीज ठेवल्या आहेत मुलांना एंगेज ठेवण्यासाठी. म्हणजे फक्त स्टडी करून घ्यायचं एवढंच नाही, बाकी बरंच काही ठेवलं आहे मुलांना.
Yeah. Once he starts those
Yeah. Did he go to school in India? Or he just turned three?
No, he just turned three. Yeah.
Okay, so this will be his first experience, huh?
Yeah, this will be completely fresh, fresh experience.
Do you guys have um any family or friends in Minnesota or?
Vidhan,
I mean, I have some friends, some work friends, but yeah, that's pretty much it.
Okay.
We are very new.
Brand, brand new, yeah.
We are very new.
Yeah.
but not family friends.
Well, it's nice to do E C F E because then you get to meet other parents
<laughs>
Yeah,
Yeah
uh, your child's age.
yeah.
yeah yeah
So it's a good that you found this because like this is really helpful, especially when you're brand new to a community.
Exactly.
Like it's
I mean, I was just moving around to the schools. I was like browsing prices and where can I get the earliest?
mm-hmm. Yeah. In here, and like scrap papers. I usually have scissors out too. But anything in here, he's free to like when you're when you guys are in here like playing with him.
Mm-hmm.
If he wants to do anything On just go ahead.
Okay.
या
Um, and then yeah, we the floor play. This changes out like every month or so into a new dramatic play area.
या
And then yeah, we have our sensory room. Yeah, that's kind of the room. So when yeah, when you guys are in here, like whatever's out, you're welcome to like play with them, whatever you want. Feel free to take a walk. She's like, I don't know this area. Yeah. We don't, we don't get many uh, people come, but easy at the evening over here. Yeah, yeah, yeah.
आणि अशा प्रकारे आपण विधानच्या क्लासरूमला व्हिजिट देऊन आलेलो आहोत. विधानने खूप एन्जॉय केलं आणि I hope विधूला खूप आवडणार आहे इथे. school कसं आहे बघूया आपण. ओके, विधान लगेच खेळायला सुरुवात केली आहे.
असं पळायचं बेटा.
पळा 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 विधू पळा.
Oh, you can't steal mine.
<laughs> Vidhu stop, Vidhu stop, stop stop, you should stop there, stop stop.
Follow directions, I'll tell you where to go.
<laughs>
I think
Vidhaan music थांबला की थांबून जायचं पिल्लू. Stop stop stop.
You cute.
<laughs>
Oh, that was fun. What do you guys think?
Book घ्यायचं का तुला असं विचारलं? No.
Hey, mommy and daddy can I think that's a good idea.
You like looking at their lotion?
Yeah. Yeah, absolutely. We have people that you can do like.
Yeah, <laughs> he like cars. Vidhaan, say thank you. Vidhaan, say thank you. <laughs> Say see you. See you soon. Say baby, see you soon. Yeah. <laughs> Come. खूप कोऑपरेटिव्ह आहेत सगळ्या teachers. खूप छान आहे school. विधूला सुद्धा खूप आवडलंय. विधूने कारचं बुक घेतलेलं आहे. विधू लव्स कार्स. आवडलं तुला बुक? यो.
Take the oldest and play better.
Vidhu, तुला आवडलं स्कूलमध्ये? हो, येणार ना तू रोज? ऐक ना, इकडे बघून बोल ना दोन मिनिटं. स्कूलमध्ये येणार ना? हो. <laughs> या, अरेंज कर ना, अरेंज कर.
काय रे विधू ते? विधू चला इकडे आहे ना, या. अ, इकडच्या America त मला अ, ही गोष्ट स्कूल्समध्ये खूप आवडली की ज्याला त्याला अ, ज्याचं त्याचं लॉकर दिलेले आहे, लॉकर सिस्टीम आहे. सो मुलांनी कुठल्या टाईपचं ओझं कॅरी करण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता किती सगळे लॉकर्स आहेत, प्रत्येक मुलाला स्वतःचं लॉकर, की तुम्ही सामान इथेच आणून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला तुमचं सामान कॅरी करण्याची रोज गरज नाही. छान सिस्टीम आहे. शक- तुम्ही बघू शकतात पार्टी सुरू झालेली आहे, मुलांची पार्टी सुरू झालेली आहे. विधू डान्स करा, डान्स डान्स कर विधू. <laughs>
Everybody will know where the pizza is. You like pizza? You should be handsome. Boys want to be called handsome now too.
Vidhaan कोण आलं बघ, विधान कोण आलं बघ. से हाय. <laughs> विधानला ही goodie bag as a gift मिळाली आहे. प्रत्येक स्टुडंटला ते निघताना देत आहेत आणि त्याच्या मॅमने आठवणीनं त्याला बाहेर आणून दिली. Thank you. विधानचं school कसं वाटलं तुम्हाला, इथल्या teachers, इकडचं वातावरण कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you, bye bye.